आमच्याकडे पण तरवटच म्हणतात. आधी एक तरवट दाखवलं ना, यांच्याकडे आवळी म्हणतात.
आवळी
आता आमच्याकडे याला तर आता शांत बसा ना आता आता आमच्याकडे याला तरवटच म्हणतात.
आवळी आवळी.
मग याचा काय करायचं, काय उपयोग आहे याचा? जर तुमच्या खूप गुडघे दुखत असले, सांधे दुखत असले किंवा मुक्का मार लागले, पडले तुम्ही स्कूटीहून गाडीहून पडले, आणि याचा पाला असा तोडायचा आणि गरम करायचा आणि सुजलेल्या भागावर लावायचा, तर दोन दिवसात सूज कमी होऊन जाते शरीराची आणि तो जो दुखणारा भाग आहे तो तो रिकव्हर करतो. सांधेदुखी असेल ती पण हे कमी करतात. याची सुद्धा भाजी खूप सुरेख होती. रानभाज्यामध्ये याची पण भाजी तरवटाची भाजी करून खातात.
यालाही पिवळे फुलं येतात.
हा, याला
हो,
यालाही पिवळेच फुलं येतात.
पिवळे फुलं येतात.
त्या पिवळ्या फुलामधलं त्या खायचं, ते पुळे काढून
आता लहानपणी आम्ही काय करायचो, याला असं हे करायचो, हळूहळू हळूहळू त्याला हे करत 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 याची अशी साल काढायचो. आता होतं का नाही काय माहित, आता खूप दिवस झाले त्याला.
पुंगन तयार करायचं.
हा, याची पिपाणी तयार करायची. आता होईल.
हे असं करावं लागतं त्या.
रसरशीत लागेल.